भेटला त्याच्याबद्दल काय सांगाल?
देवाचाच आम्हाला एक आशीर्वाद आज भेटला थोडक्यात, कारण की त्या सेमीत आम्हाला पळून एवढा म्हणजे तो त्याचा आशीर्वाद आजचा, त्यालाच आम्ही म्हणतो आमचा जो गुलाल आहे तो आज बकासुरला जर.
नमस्कार.
नमस्कार.
शिरवडेकरांचा निशाण किती गेला आज?
4 नंबर झाला.
काय झालं खाली सुट्टीला?
जरा वलं होतं त्यामुळे कसरा कसरी एवढं राहतं आता काय प्लस मायनस.
हा. कसे कसे लढती कशा झाली काय?
लढती चांगल्या झाल्या, सगळ्याच गाड्या चांगल्या होत्या, सगळ्याच गाड्या चांगल्या पळवत्या, कोण कोणाला काही कमी नाही ह्या क्षेत्रात.
हा. सेमी चांगलं झालं ना?
सेमी चांगलं झालं, फायनल सुद्धा रितसर मैदान झालं, बक्षिसं पण रितसर दिलेत, काही विषय नाही.
हा.
सेमीत भरपूर लढत झाली. आता हे दिवाणीचे मालक आहेत, बोला.
हा हा हा.
म्हणजे सेमीत असं घडलं की ज्या महादेव म्हणजे बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्या महादेवाचा नंदी म्हणतो आपण त्याच्या सेमीत आम्हाला पळायला भेटलं, हीच लय मोठी अभिमानाची गोष्ट आहे आम्हाला.
हा. अरे वा. हा हा.
होय असं आणि म्हणजे हो.
म्हणजे त्याच्यात पळून तर आहे की नाही? ते मगाशी म्हटलेच आहे ना.
शेवटी
आणि म्हणजे दिवाण्या म्हणजे असं अपराजित आहे नाही का, ज्यावेळेस आतिथ्य तिथे ज्यावेळेस लढते ना त्यावेळेस आमची मान कधीच खाली करून नाही दिली, गोड्यात पण असो इकडं पण असो.
हा हा हा.
आता काही टायमाला होतो फॉल्ट, कमी जास्त बैल होता, आठ पायाचा माळा असतो नाही का, त्याच्यात काय म्हणजे कोण.
हम्म. कसं कसं शिवम नियोजन लावलं होतं का?
हो, बाजी नाना नियोजन लावलं, शुभम दादाचा फोन आलता, ते परवा दिवशी नियोजन लागलं की.
किती दिवस आधी नियोजन लागलं होतं? किती दिवस आधी नियोजन लागलं होतं? हा
हो, परवा दिवशी कॉल केला आम्हाला, बाजी नानानं कॉल केला, शुभम शेठचा फोन आला, हो येतोय म्हटलं.
हा हा. कशी पळाली गाडी गटापास?
हो, गाडी चांगली पळाली, गट सेमी खुल्ला काढला, फायनल पण सांगून एक नंबर.
हा हा हा. निशाणाबद्दल काय सांगाल? पहिल्यांदाच पळला होता.
निशान पण चांगला पळतो की, बघितलं आमच्या इकडचा पण तांडव त्याच्या गळ्यात पळायला नाही का, एक नंबर पळतो निशान पण नाही का.
हा हा हा.
हो.
शेट काय म्हणलं, काय सांगाल निशाणाबद्दल, आजच्या यशाबद्दल?
निशांचं यश मागं हे सगळी टीमच आहे आणि ह्यांचं पण आम्हाला भरपूर आम्हाला बैल दिला एका फोनवरती, यांचं आम्हाला म्हणजे आम्ही विसरू शकत नाही यांना कधीच, कारण की आता कोण कुणाला हे देत नाही, पण ह्यांनी आम्हाला बैल दिला, बैल पळतोय म्हणून दिला त्यांनी पण आम्हाला, आणि शेवटी गाडी पण चांगली पळते असा विषय.
हा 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 हा. बरोबर. आणि देवच होता ना बैलगाडी क्षेत्रातला.
विषय अहो त्यात आम्ही सांगतोय काय मगाशी ते सांगितलं तुम्हाला, त्यांची बरोबर आपण करू शकत नाही, कारण की तो म्हणजे आपण काहीच नाही त्याच्यापुढं, आपण शून्य आहे, आम्ही स्पष्ट म्हणतो आपण शून्य आहे.
हा हा. देवाच्या सीमेत पाय. अरे वा अरे वा, हे असं पाहिजे आहे का नाही? मनापासून काय सांगलं, इथनं पुढे कसं कसं नियोजन राहतील काय निशाण?
नियोजन चांगलेच राहणार आहे, शुभम ह्याच करतात पहिल्यापासून आणि त्यांच्याच ह्याच्यात नियोजनात असतो बैल.
हा हा. काय बघून करते आता शुभम इतक्या लांब बैल आला, घोडा बैलाचा बैल आला त्याच्यात.
काय भैया नियोजन करतो म्हणजे एकदम नियोजन असते, बादशाह आहे म्हणलं तर काय हरकत नाही, तो पडद्यामागचा हिरो आहे तो, असा विषय.
हा हा हा. मग त्यांनी किती दिवस आधी केलं होतं नियोजन?
नियोजन 2-3 दिवसापूर्वी केलेलं, आता ह्यांनी सांगितलं, आम्हाला पण माहिती नव्हतं ऍक्च्युली, ह्यांनी शेटनी सांगितलं तेव्हा आम्हाला समजलं.
हा हा. गाडी कशी पाहिली काय सांगा जरा?
गाडी एकटाक पळते, गाडी चांगलीच पळते गाडी. पुढच्या
पेडगावला कसं हीच दिसेल का वेगळं नियोजन असू शकतं?
ते भैया आणि हे करतील आता ह्यांच्यात काय चर्चा होईल ते आम्ही आता काय सांगू शकत नाही.
हा, कारण हे हिंदकेसरी मोठं मैदान आलं आहे का नाही, त्याच्याबद्दल काय सांगाल त्या मैदानाबद्दल?
हो, हिंद केसरी मोठं मैदान, आम्ही आमची गाडी जर पळली तर आम्ही दोन्हीची हिंद केसरीची अपेक्षा आम्ही दोन्ही हिंद केसरी बैल करणार, 1001% करणार.
हिंदकेसरी पदवी पाहिजेच आपल्याला काय बी घेत आहे ना.
यंदा आम्ही करणार आहे, आम्हाला बैल देणारच आहे, दोन्ही बैल देणार आणि घरचे असले तर बैल आहेत आपल्याला, काय असं नाही.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद दादा.